चांभार समाज होता, त्या चांभार समाजाने त्यांना मदत केली. मदत केली म्हणण्यापेक्षा त्यांना बाबासाहेब समजलं आणि म्हणून ते राज्यकर्ती जमात बनायला निघाले आणि म्हणून ते राज्यकर्ते बनले. 1985ला 95 पासून बहेनजीचा 4 वर्ष, म्हणजे पहिल्यांदा 1 वर्ष, मग असं 4 वेळ, तर 2007 पासून तर 12 पर्यंत 5 वर्षाचा कालखंड, पूर्ण बहुमताचा कालखंड त्यांनी इथं निर्माण केला. आणि तो कालखंड निर्माण केल्यानंतर जशी हातात सत्ता भेटली, म्हणजे संधीचं सोनं करावं म्हणतात, तसंच बहेनजीनं त्या संधी जशी हातात आली, त्या हातात संधी आल्याबरोबर त्यांनी पहिल्यांदा सम्राट अशोकात डोक्यात टाकलं. आणि सम्राट अशोकाचं जो राज्य होतं त्या काळातला जो बुद्ध होता तो बुद्ध स्थापन करण्याचा प्रयत्न पूर्ण युपीमध्ये केला. आणि म्हणून त्यांनी प्रत्येक ठिकाणी युनिव्हर्सिटी, महामाया नगर, म्हणजे जो आम्ही महामाया नगर म्हणतो, महामाया म्हणजे कोण हे सुद्धा आमच्या लोकांना माहीत नाही, असे महामाया नगर बनवले. तथागत सिद्धार्थ नगर, अनेक युनिव्हर्सिटी बनवल्या. आता सरांनी चांगलं मागं आहे की आम्हाला 16 वर्ष भांडावं लागलं या महाराष्ट्रामध्ये. कशासाठी? एका नामांतर करण्यासाठी. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ तोही सोडला नाही त्यांनी, मराठवाडा सोडलाच नाही. आमची मागणी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ द्या, पण त्यांनी मराठवाडा ठेवलं. कोण? शरद पवार. म्हणजे ही जी संस्कृती त्यांनी त्या 5 वर्षामध्ये इथं 100 वर्ष काम होऊ शकत नाही असं काम करून टाकले. आणि म्हणून त्या युपीमध्ये बीजेपी, काँग्रेस आणि समाजवादी पार्टी ह्या तिन्ही पार्ट्या एक झाल्या. त्यांना वाटलं का बहीणजी आणखी जर पदावर राहिल्या किंवा आणखी पूर्ण राज्य सत्तेत आल्या तर ह्या बहुजन विचारधारा आहे हे तुम्ही पूर्ण भारतभर पेरल्याशिवाय राहणार नाही. फक्त युपीमध्येच झाला पण पूर्ण भारतभर बाबासाहेब पेरतील. आणि म्हणून त्यांना संपवण्यासाठी त्यांनी थोडा जसं महाराष्ट्रात राज्य केलं, रिपब्लिकन पार्टीला फोडलं. आता रिपब्लिकन पार्टीला कोण फोडलं जी? बीजेपीनं फोडलं का? मग हे बीजेपीनं जेव्हा फोडलं नाही रिपब्लिकन पार्टीला, तर मग ज्या लोकांनी आपल्याला फोडलं, आमच्यासोबत घात केलं, त्याच माणसाच्या मागं आम्ही का धावतो? हा विषयाचा मुद्दा आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला दिल्लीमध्ये जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा महापरिनिर्वाण झाला त्या ठिकाणी वावभर जागा द्यायला नेहरूंनी दिली नाही. हा विषय आहे आम्हाला, कारण आम्हाला समजलं पाहिजे की आम्हाला का दिली नाही. महात्मा गांधीला तिथं जागा देतात, नंतर इंदिरा गांधीला सगळ्यांना देत आहे, पण बाबासाहेबांना का देण्यात आली नाही? अखेर त्यांना मुंबईला जाणावं लागलं.
तर याविषयी आम्हाला आमच्या मनात मगाशी सरांनी म्हटलं की चीड कुठंतरी उत्पन्न होत नाही तोपर्यंत आमचा जो हे आहे तो एक जागृत होणार नाही. आणि म्हणून आम्हाला आमच्या बाबासाहेबाला ज्या ज्या वेळेस सगळ्यात जास्त त्रास झाला असेल तो काँग्रेसनी केला. सर्वात जास्त त्रास जो दिला असेल कुठलंही पहा तर कुठं इतिहास पहा तुम्ही, सगळ्यात जास्त त्रास. आता लोक बोलतात की हे काँग्रेसवरच का बोलतात, तर काँग्रेसचीच राज्यसत्ता आज 60-70-60 वर्ष काँग्रेसचीच सत्ता होती. दुसरी गोष्ट, त्या सत्तेमध्ये असताना त्यांनीच आम्हाला त्रास दिला, बाबासाहेबांना सुद्धा त्रास त्यांनी दिला. आज आम्हाला दोन ओटाचा पावर असता, परंतु तो सुद्धा आम्हाला दिला नाही, नाही देऊ दिला, उपोषणाला बसले. मग ज्या व्यक्तीने आमच्या विरोधात आणि बाबासाहेबाला वेळोवेळी त्रास दिला, संविधान सभेमध्ये जाऊ दिलं नाही. अनेक लोक सांगतात संविधान सभेमध्ये काँग्रेसनी पाठवलं. या लोकांना इतिहासच माहित नाही. बाबासाहेबाला काँग्रेसनी पाठवलं नाही, वरूनच जे हे होते जे इंग्लंड लंडनला गेले आणि तिथून आदेश आणला. तिथल्या जे कोण होते त्यांनी मिस्टर गांधी तुम्ही आंबेडकरला संविधान सभेत घ्या, अन्यथा सभेत घेतले नाही तर आम्ही या भारताला
मिस्टर एटली. मिस्टर गांधी.
तर त्यांनी स्पष्ट सांगलं होतं तर आम्ही भारताला हे देऊ, अन्यथा आम्ही देणार नाही. म्हणजे एवढं वरून आदेश आल्यामुळे त्या काँग्रेसली मजबुरी होती की त्यांनी ते घेतलं. तर हा इतिहास आहे. अनेक लोक सांगतात काँग्रेस शिवाय असं नाही, काँग्रेस शिवाय तसं नाही. अरे काँग्रेसने केलं काय? ज्या बाबासाहेबांनी ओबीसींना 340 कलम मध्ये रिझर्वेशन दिलं, काका कालेलकर आयोग नेहरूनी लावला, त्याच्यानंतर काय तेवढे वर्ष वाट पाहायला लागलं ओबीसीला? का तेवढे वर्ष वाट पाहायला लागलं? VP Singh पर्यंत वाट पाहायला लागलं. कांशीराम साहेबांनी तो हे दिला की तुम्ही आम्हाला मंडल आयोग लागू करा तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला द्या तेव्हा आम्ही सपोर्ट करतो. त्या 3 खासदाराच्या भरोश्यावर आम्ही ते 2 हक्क आमचे मिळवून घेतले. काँग्रेसने दिले का? मग काँग्रेसची इंदिरा गांधी मेली, भारतरत्न, राजीव गांधी गेला भारतरत्न, म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला भारतरत्न. मग बाबासाहेब तुम्हाला दिसतच नव्हते का? आमच्या लोकांनी त्यांना प्रश्न करायला पाहिजे ना, पण ते लोक त्यांना प्रश्न करायचं सोडून आम्हालाच प्रश्न करतात, तुम्ही काँग्रेसवरच काऊन बोलता? मग एवढे वर्ष राज्य कुणाचं होतं? काँग्रेसचं होतं का बीजेपीचं होतं? आम्हाला माहित आहे काँग्रेस बाबासाहेबांनी सांगला का काँग्रेस हे जडतं घर आहे.
बीजेपी त्यांच्यापेक्षा जडचा धर आहे. दोन्ही बाजू आमच्यासाठी सारखी आहे आणि तो दोन्ही एकच आहे. राहुल गांधीनं मागच्याच वेळेस त्यांचा स्टेटमेंट होता की आमच्या काँग्रेसचे अनेक लोक RSS मध्ये आहेत म्हणून. तुम्ही पेपरला वाचले असाल, त्यांनीच बोललो, आम्ही नाही बोललो. त्यांनीच सांगलं की अनेक आमचे काँग्रेसचे लोक RSS मध्ये आहेत. मग RSS आहे कुणाची? बीजेपीची. बीजेपीला चालवतो कोण? RSS. काँग्रेसला चालवतो कोण? RSS. तर याच्यासाठी बहनजी आणि काशीराम साहेब म्हणा हे दोन्ही चट्टेपट्टे आहेत, एकच भाऊ आहे. तर हा आम्ही विचार करायला पाहिजे की काँग्रेस आणि बीजेपी काही वेगळं नाही. आज राजकारणात काय होत आहे, तुम्ही सत्तेवर या, तुम्ही नाही आले तर आम्ही सत्तेवर येऊ, ही पॉलिसी त्यांची चालू आहे.